श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, ज्या घरात या तीन लोकांना महत्त्व दिले जाते तिथे कधीच प्रगती होत नाही. तर असे ही तीन लोक कोणती आहेत हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. प्रत्येकाला वाटत असते की त्याचे घर हे धनधान्याने समृद्ध असावे, कोणत्याही प्रकारचे दुःख त्याच्या घरावर असू नये, त्याच्या आयुष्यात कधीच कोणतेही दुःख कधीही येऊ नये. परंतु नियती त्याच्या विरुद्ध सर्व काही करत असते. चांगली समृद्धी असलेली घरंसुद्धा भिकेला लागलेली आपण पाहिली आहेत. अचानकच गरिबीचे मोठे संकट येऊन त्यांच्या घरावर पडते. मग असे का घडते? आपल्या आयुष्यात ज्या काही घटना घडत असतात त्या सर्व घटनांना जबाबदार आपण स्वतःच असतो. कधी ना कधी आपण केलेल्या छोट्या मोठ्या चुकांमुळेच आपल्याला हे सर्व दुःख भोगावे लागतात आणि हे सर्व परिवारातील एखाद्या माणसामुळे घडत असते. तो पिता असू शकतो, तो पुत्र असू शकतो किंवा ती एखादी स्त्रीसुद्धा असू शकते. एका व्यक्तीची चूक पूर्ण परिवारा परिवाराला भोगावी लागते. याबद्दल एक छोटीशी कथा मी आज तुम्हाला सांगणार आहे. कथा स्किप न करता शेवटपर्यंत निश्चित ऐका. खूप अशी महत्त्वपूर्ण ही कथा आहे ज्यामुळे तुमचं पूर्ण जीवनच बदलून जाणार आहे. एका गावात एक राजाराम नावाचा व्यक्ती राहत असे. त्याला चार मुले होती. चारही मुलांचे लग्न झाले होते. राजारामला चार सुना होत्या. त्यातली सर्वात छोटी सुनबाई होती ती शिकलेली होती. आधीच राजारामच्या घरची परिस्थिती हालाखीची होती, परंतु जशी छोटी सुनबाई राजारामच्या घरी आली तशी त्याच्या परिस्थितीत सुधारणा होऊ लागली, त्यांच्यामध्ये प्रगती होऊ लागली, त्याच्या घरात धान्याची वृद्धी होऊ लागली. त्याची छोटी सुनबाई ही लक्ष्मीच्या रूपातच आली होती. स्वामी भक्तांनो, आणि हे सुद्धा तितकेच खरे आहे की बुद्धी ही सर्वात मोठी संपत्ती आहे. म्हणून त्याच्या बुद्धीच्या जोरावर धन धनाधीश तुम्ही निश्चित बनू शकता आणि येणाऱ्या संकटापासून तुमच्या कुटुंबाचेही रक्षण तुम्ही करू शकता.
सुशिक्षित सुनबाई घरी आल्यापासून राजारामच्या घरात कधीच कोणते भांडण होत नव्हते. दिवसेंदिवस राजारामची अधिकाधिक प्रगती होऊ लागली होती. घरामध्ये नेहमी आनंदी वातावरण राहू लागले. परंतु आजूबाजूचे लोक राजारामची वाढणारी प्रगती पाहून त्याच्यावर जळू लागले. आपापसात बोलताना ते लोक म्हणायचे की आत्तापर्यंत राजाराम खूपच गरीब होता, परंतु अचानकच त्याची खूप जास्त प्रगती होऊ लागली आहे. राजारामच्या प्रगतीचे नेमकं गुपित काय आहे? याला कुठे गुप्तधन तर सापडले नसेल ना? स्वामी भक्तांनो, या जगातील लोक स्वतःच्या विकासासाठी एवढा डोक्याचा वापर करत नाहीत जेवढा वापर ते एखाद्याची अधोगती करण्यासाठी करत असतात. ते फक्त त्यांच्या आजूबाजूचे पाय खेचण्याचाच विचार करत असतात. राजारामच्या शेजाऱ्यांना याच गोष्टीची चिंता होती की आपल्या शेजारी राजाराम इतकी जास्त प्रगती कसे करत आहे, आणि हाच विचार करून शेजाऱ्यांनी राजारामच्या कुळ ब्राह्मणाला भडकावले. जेव्हापासून राजारामच्या घरात छोटी सुनबाई आली आहे तेव्हापासून त्याची प्रगती खूपच जास्त होऊ लागली आहे. त्याच्या घरात कोणीही कधीच आजारी नसतो, कुठलेही भांडण तंटे नसतात. जर त्याच्या घरात कुठले भांडण झाले असले, आजारपण आले असते तर त्यांनी तुम्हाला घराची शांती करण्यासाठी नक्कीच बोलवले असते आणि यामुळे तुम्हाला सुद्धा आर्थिक हातभार लागला असता. परंतु त्याच्या घरात असे कोणतेही संकट येत नाही, त्यामुळे तो तुम्हाला घराची शांती करण्यासाठीही बोलावत नाही. शेजाऱ्यांनी ही गोष्ट कुल ब्राह्मणाला चांगल्या प्रकारे समजावली होती. ब्राह्मणाने विचार केला की असे काहीतरी करायला हवे की ज्यामुळे राजारामच्या घरची शांतता पूर्णपणे निघून जाईल आणि घराची शांती करण्यासाठी, पूजापाठ करण्यासाठी राजाराम मला त्याच्या घरी बोलावेल. असा विचार करून तो कुळ ब्राह्मण एका ज्योतिषाकडे पोहोचला आणि त्याला म्हणाला, तुम्ही असे काहीतरी उपाय सांगा की ज्यामुळे राजारामच्या घरात अशांतता पसरेल. ज्योतिषाने ध्यान धरले आणि त्यानंतर कुळ ब्राह्मणाला सांगितले की राजारामच्या या घरात कधीच कुठलेच संकट येऊ शकत नाही, कारण त्याची एक सुनबाई आहे, ती लक्ष्मीचं रूप आहे. ज्योतिषाचे बोलणे ऐकून ब्राह्मण म्हणू लागला, जर असे असेल तर मग माझ्यावर संकट येईल, मी माझा उदरनिर्वाह कसा करेल? ब्राह्मणाचे म्हणणे ऐकून ज्योतिष म्हणू लागला, जर ही गोष्ट असेल तर तुम्ही एक काम करा, तुम्ही राजारामच्या शेतातून एक बांबू आणला तर त्याच्या घरात अशांतता पसरेल. ज्योतिषाचे म्हणणे ऐकून ब्राह्मण लगेच राजारामच्या घरी पोहोचला. त्याने राजारामला जवळ हिरवा बांबू मागितला. राजाराम त्याच्या कुळ ब्राह्मणाच्या शब्दाला कसे टाळू शकतो? तो शेतात गेला आणि त्याच्या शेतातून एक हिरवा बांबू घेऊन आला. ती गोष्ट राजारामच्या छोट्या सुनबाईला माहीत पडली की ब्राह्मण आमच्या घरातून एक हिरवा बांबू घेऊन चालले आहेत. तर तिने त्या बांबूला असणारी काही हिरवी पाने काढून त्याच्या घरात असणाऱ्या गायीला खायला दिली आणि ब्राह्मण तो बांबू घेऊन निघून गेला आणि ज्योतिषाकडे तो बांबू दिला. परंतु तरीसुद्धा राजारामच्या घरात अशांतता पसरली नाही. हळूहळू या गोष्टीला एक महिना उलटून गेला. ब्राह्मण वाट पाहत होता की कधी राजारामच्या घरात अशांतता पसरते आणि तो मला त्याच्या घराची शांती करण्यासाठी, पूजा करण्यासाठी बोलावतोय. परंतु एक महिना पूर्ण झाल्यानंतरही काहीच न घडल्यामुळे ब्राह्मण पुन्हा त्या ज्योतिषाकडे पोहोचला आणि ज्योतिषाला म्हणाला, तुमच्या म्हणण्यानुसार मी राजारामच्या घरातून एक हिरवा बांबू आणला, परंतु इतके करून सुद्धा त्याच्या घरात अशांतता पसरलीच नाही. तेव्हा ज्योतिष म्हणाला, हे महोदय, यामध्ये माझा काय दोष आहे? मी तुला सुरुवातीलाच सांगितले होते की त्याच्या घरात असणारी छोटी सुनबाई साक्षात लक्ष्मी स्वरूप आहे. जेव्हा तू त्यांच्या घरी बांबू मागायला गेला होतास तेव्हा तिने त्या बांबूची काही हिरवी पाने त्यांच्या घरातील गाईला खायला घातली होती आणि यामुळेच त्यांचे काहीच बिघडले नाही. त्याची छोटी सुनबाई खूपच हुशार आहे, खूपच बुद्धिमान आहे. जेव्हा तू बांबू मागण्यासाठी त्यांच्या घरी गेलास तेव्हा तिला समजले आणि तिने त्या बांबूची हिरवी पाने काढली आणि माझ्या तंत्राला तिथेच तोडून टाकले. आता तू एक काम कर, राजारामाच्या घरी पुन्हा जा आणि त्याच्याकडून तू त्या गायीची मागणी कर, ज्या गायीला त्याच्या सुनबाईने बांबूची पाने खायला घातली होती. ज्योतिषाच्या बोलण्यावर ब्राह्मण पुन्हा राजारामच्या घरी गेला आणि बोलण्या बोलण्यामध्ये तो ब्राह्मण राजारामाला म्हणाला, राजारामा, माझ्या सुनबाईने एका मुलाला जन्म दिला आहे आणि माझी एवढी अवकात नाही की मी गाईचे दूध रोज त्या बाळाला गाईचे दूध प्यायला देऊ शकेल. जर तुम्ही मेहरबानी करून तुमची काळी गाय काही दिवसांसाठी मला दिली तर तुमचे माझ्यावर खूप उपकार होतील. राजाराम ब्राह्मणाला रिकाम्या हाताने पाठवू इच्छित नव्हते, त्यामुळे ते त्यांच्या छोट्या सुनबाईजवळ गेले आणि ब्राह्मणाला गाय देण्याची गोष्ट सांगितली. राजारामच राजारामचे बोलणे ऐकून सुनबाई म्हणाली, जर ही गोष्ट असेल बाबा तर तुम्ही त्या ब्राह्मणाला आपली गाय देऊ शकता, परंतु त्याआधी मला एक काम करू द्या. स्वामी भक्तांनो, राजारामच्या छोट्या सुनबाईने तिच्या चादरीचे काही धागे काढले आणि ते धागे गायीच्या अश्रूंनी भिजवले आणि गायीला ब्राह्मणाला सोपविण्यात आले. ब्राह्मण ती काळी गाय घेऊन तिथून निघून गेला आणि तो मनातल्या मनात खूपच आनंदी आणि प्रसन्न होता. आता तो विचार करत होता की आता नक्कीच राजारामच्या घरात काहीतरी संकट येणार आहे आणि त्यामुळेच मला त्याच्या घरात पूजा कर पाठ करण्याची संधी मिळेल. अशाच प्रकारे हळूहळू दोन महिने उलटून गेले, परंतु राजारामच्या घरात मात्र अशांतता पसरली नाही. आता पुन्हा तो ब्राह्मण त्या ज्योतिषाजवळ गेला आणि ज्योतिषाला म्हणाला, तुमच्या बोलण्यावरून मी राजारामच्या घरात गायसुद्धा घरातून गायसुद्धा आणली, परंतु त्याच्या त्याचासुद्धा काहीच परिणाम झाल्याचे दिसत नाही. राजाराम अजूनही आनंदाने त्याचे जीवन जगतच आहे. दोन महिने उलटून गेले आणि तरीही त्याच्या घरात कोणतेही आजारपण किंवा संकट, भांडण तंटे झालेच नाहीत. आता माझा उदरनिर्वाह कसा चालणार? ज्योतिषाने पुन्हा ध्यान धरले आणि त्यानंतर ब्राह्मणाला सांगितले, हे ब्राह्मणा, राजारामची छोटी सुनबाई खूपच हुशार आणि खूपच बुद्धिमान आहे. आता राजारामला संकटात टाकण्याचा फक्त एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे त्याच्या छोट्या सुनबाईला कसेही करून घरातून बाहेर काढायचे. जर तू असे काही करू शकलास तरच काहीतरी साध्य होऊ शकते, अन्यथा काहीच होऊ शकत नाही. आणि आणखी एक शेवटची गोष्ट म्हणजे या विषयानंतर माझ्यासोबत चर्चा करण्यासाठी आता तू कधीच येऊ नकोस, कारण यानंतर मी तुला या बाबतीत कोणताही उपाय देऊ शकत नाही. ज्योतिषाचे बोलणे ऐकून ब्राह्मण घरी गेला आणि विचार करू लागला की राजारामच्या सुनबाईला घराबाहेर कसे काढायचे. राजारामच्या घरातील सर्व लोकांचा तिच्यावर खूप जीव आहे, प्रेम आहे. ते लोक विनाकारण त्यांच्या छोट्या सुनबाईला घराबाहेर कधीच काढणार नाहीत. तेव्हा ब्राह्मणाच्या डोक्यात एक युक्ती आली आणि तो ताबडतोब राजारामांच्या घरी गेला आणि राजारामाला म्हणाला, हे बघ राजारामा, विश्वास ठेवणे किंवा न ठेवणे हे तुझ्या हातात आहे, पण मी जे काही सांगतोय ते लक्षपूर्वक ऐक. काल मला एक स्वप्न पडले आणि माझ्या स्वप्नात एक देवदूत आला होता आणि तो मला म्हणू लागला की तू तर राजारामच्या घराचा कुल ब्राह्मण आहेस, तर त्याच्या घरातील सुख कायम कसे राहील या सर्व गोष्टींची काळजी तूच घ्यायला घ्यायची आहेस. मग तू माझी एक गोष्ट लक्षपूर्वक ऐक. देवदूत म्हणाला, राजारामाच्या घरातील छोट्या सुनबाईला जर घराबाहेर काढले नाही तर त्याच्या घरावर मोठे आर्थिक संकटे येऊ शकतात. तुम्ही ही गोष्ट जाऊन राजारामाला सांगा की त्याची छोटी सुनबाई घरातून बाहेर काढणेच योग्य आहे. ब्राह्मणाचे म्हणणे ऐकून राजारामाला खूपच चिंता सतावू लागली. त्यांनी त्याच्या सर्व मुलांना एकत्रित केले आणि त्याने त्याच्या छोट्या मुलाला सांगितले की तुझ्या बायकोमुळे आपण एके दिवशी खूप मोठ्या अडचणीत सापडणार आहोत आणि त्यामुळे तू तुझ्या बायकोला घराबाहेर काढून टाक. स्वामी भक्तांनो, राजारामचे आणि मुलाचे बोलणे छोटी सुनबाई ऐकत होती. छोटी सुनबाई राजारामला म्हणाली, बाबा, जर माझ्यामुळे या घरावर संकट येणार असेल तर मी स्वतः हे घर सोडून निघून जाते. एवढे बोलणे बोलून सुनबाई घरातून जाऊ लागली. आपली बायको घर सोडून जाऊ लागली हे जेव्हा तिच्या नवऱ्याने पाहिले तेव्हा तो सुद्धा तिच्याबरोबर जाऊ लागला. आता लक्ष्मी स्वरूप सुनबाई घरातून गेल्यामुळे राजारामच्या घरात खूपच अशांतता पसरू लागली. कधी भांडणे व्हायची, कधी आजारपण यायचे, कधी मोठे नुकसान व्हायचे, तर कधी आणखी काही घडायचे. आणि असे करून काही दिवसातच राजाराम पूर्णपणे कंगाल झाला. ब्राह्मण उलट सुलट उपाय सांगून राजारामला फक्त लुबाडण्याचेच काम करत होता.
राजारामचा व्यवसाय, शेती सर्व काही ठप्प झाले. छोटी सुनबाई घरातून गेल्यापासून त्याच्या बाकीच्या सुनबाई घर गृहस्थी व्यवस्थित सांभाळू शकत नव्हत्या. दिवसेंदिवस राजारामची हालत बिघडू लागली होती. दुसरीकडे छोटी सुनबाई जिथे राहत होती तिथे तिने हळूहळू छोटा मोठा व्यवसाय क छोटा व्यवसाय मोठा करून ती सुद्धा धनवान बनू लागली होती. काही दिवसातच राजारामला त्याच्या चुकीची जाणीव झाली. त्याच्या मनात विचार आला की मी ब्राह्मणाचे ऐकून माझ्या घराची शांती पूर्णपणे बिघडवून टाकली आहे. लक्ष्मी स्वरूप सुनेला मी घरातून बाहेर काढले आणि मी आता स्वतः भिकेला लागलो आहे. आता राजारामला त्याच्या चुकीची जाणीव झाली व त्यामुळे तो त्याच्या मुलाला आणि सुनबाईला परत आणण्यासाठी त्याच्या त्यांच्या घराकडे निघाला. त्यांच्या घरी जाऊन राजारामने त्याच्या कृत्याबद्दल सुनबाईची माफी मागितली. सुनबाईने राजारामला सांगितले की बाबा, जेव्हा माणूस धनधान्याने भरत असतो तेव्हा त्याच्यावर जळणारे, त्याचे पाय खेचणारे, त्याचे नुकसान करणारे ते खूप लोक तयार होतात. उलटसुलट सल्ले दे देणारे सुद्धा खूप जास्त लोक तयार होतात. न मागता सुद्धा अशी लोक सल्ला देऊन जातात. जर मनुष्य अशा न मा मागता दिलेल्या सल्ल्यांमध्ये अडकला तर त्याचा विनाश हा नक्कीच होणार असतो. आता इथे समजूतदारपणा हाच आहे की त्याने ऐकावे तर सर्वांचे, पण करावे ते जे त्याला योग्य वाटेल. म्हणजेच ऐकावे जनाचे पण करावे मनाचे. दुसरी गोष्ट, माणसाला कोणतेही काम करत असताना नेहमी सतर्क आणि सावधान असायला हवे. माणसाच्या स्वतःच्या चुकांमुळे तो आयुष्यात दुःख भोगत असतो. जर तो स्वतःच्या धनाचे संरक्षण करत नसेल तर चोर लुटेरे त्याची संधी साधून जातात. यामध्ये तुम्ही चोराला दोषी ठरवू शकत नाही. आपण आपल्या कर्मावर विश्वास ठेवायला हवा. जर आपल्या कर्मावर, आपल्या योग्यतेवर विश्वास असेल तर त्याचे फळ आपल्याला नक्कीच मिळेल. एखादे संकट येण्या अगोदरच त्याच्यावर तोडगा आपल्याकडे तयार असायला हवा. प्रत्येक काम दुसऱ्याचे ऐकून करू नये. जे लोक सावधानीने पूर्ण विचार करून काम करतात अशी लोक एखाद्या संकटाला कसे हरवायचे त्याच्यावर उपाय त्यांना त्वरित सुच सुचतो. अशा लोकांना नंतर पश्चाताप करावा लागत नाही. स्वामी भक्तांनो, आता आपण त्या तीन लोकांबद्दल जाणून घेऊयात ज्यांची घरामध्ये सर्वात जास्त चालत असते आणि त्यांच्यामुळेच घरात घराचा सत्यानाश होत असतो. ज्या घरात मुख्य माणूस, प्रमुख माणूस मूर्ख असेल, आळशी असेल आणि न मागता सल्ला देणाऱ्यांचे ऐकत असेल तर अशा माणसाच्या घरावर लवकरच मोठी संकटे येतात. दुसरे म्हणजे हट्टी आणि अति लाडका मुलगा. ज्या घरामध्ये खूप जास्त हट्टी आणि खूप लाडका मुलगा असतो आणि कोणीही त्या मुलाला काहीच बोलत नसेल, तो मुलगा त्याचा हट्ट पूर्ण केल्याशिवाय श्वास घेत नसेल तर अशा प्रकारचा माणूस हा दगडाच्या होडीप्रमाणे असतो, ज्याला डुबायचेच असते. तिसरी गोष्ट म्हणजे हट्टी आणि दुष्ट स्त्री.
ज्या स्त्रीचे मन खूपच जास्त चंचल असते अशा स्त्रिया घराच्या प्रगतीसाठी चांगल्या नसतात. जर अशा स्त्रियांचे घरामध्ये ऐकले जात असेल तर तर अशा स्त्री स्त्रियांना घरामध्ये खूपच जास्त महत्त्व दिले जात असेल तर असे घरसुद्धा बर्बाद झाल्याशिवाय राहत नाही. तर स्वामी भक्तांना तुम्हाला ही कथा निश्चित आवडली असेल. कथा कशी वाटली हे सांगायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये निश्चित सांगा. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असे लिहिलंय विसरू नका. झालेली सेवा पुन्हा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.